यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या पत्रान्वये महाराष्ट्रामध्ये शिक्षण सप्ताह सुरू आहे आणि दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीसचा हा दुसरा दिवस आणि विषय आहे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान. यान्वये पहिला उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे कार्यशाळा आयोजन. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या अनुषंगाने नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या संदर्भात कार्यशाळा आयोजित करणे. उपक्रम दुसरा निपुण प्रतिज्ञा, शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा घेणे. उपक्रम तिसरा भाषिक व गणितीय खेळ, तीस मिनिटे भाषेचे व तीस मिनिटे गणिताचे खेळ घेणे. उपक्रम चौथा गोष्टींचे सत्र आयोजन, गणितज्ञांच्या गोष्टींचे सत्र आयोजित करणे. उपक्रम पाचवा कथाकथन सत्र आयोजन, वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून कथाकथन सत्र आयोजित करणे. उपक्रम सहावा अभिव्यक्ती सत्राचे आयोजन, विद्यार्थ्यांना ग्रंथालयातील गोष्टींची पुस्तके वाचायला देऊन त्यांचेकरिता अभिव्यक्ती सत्र आयोजित करणे. उपक्रम सातवा चित्रफितीचे प्रक्षेपण करणे, आदेशित पत्रामध्ये दिलेल्या लिंकच्या सहाय्याने उपलब्ध चित्रफितीचे शाळेमध्ये प्रक्षेपण करणे. उपक्रम आठवा गणित अभ्यास मंडळ स्थापना, शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे गणित अभ्यास मंडळ तयार करणे. उपक्रम नववा माता पालक सहभाग, सदर उपक्रमात माता पालकांचा सक्रिय सहभाग घेणे. मित्रांनो, अशा प्रकारचे पुढील सात दिवसाचे व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.